Daksh police news, पहिले खाकी मग. नाशिकच्या मोतीवाला कॉलेज या ठिकाणी नाशिक शहरातील नामांकित डॉक्टर एकत्रित येऊन साडा संस्कृती महोत्सव दोन हजार चोवीसच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. तसंच प्रमुख डॉक्टरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तसंच या ठिकाणी या महोत्सवामध्ये डॉक्टरांच्या नृत्याच्या कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. डॉक्टरांनी संगीताच्या तालावर नृत्य करून उपस्थितांची मनं जिंकली. तसंच या डान्स स्पर्धेमध्ये देखील नाशिक शहरातील नामांकित स्त्रीरोग तज्ज्ञ आदींसह मान्यवर उपस्थित होते. प्रतिभा जोशी यांनी देखील ओरे पिया या गीतावर डान्स करून आपला नृत्यकला सादर केली. या नृत्य स्पर्धेचा हेतू असा की रुग्णांचा उपचार करता करता डॉक्टरांना देखील कुठेतरी रिलॅक्स होण्यासाठी स्वतः डॉक्टरांचं आरोग्य ठणठणीत असेल तरच ते रुग्णांचा योग्य तो उपचार करू शकतात. या हेतूने ही अनोखी संकल्पना या ठिकाणी पार पडली. तसंच नाशिक शहरातील डॉक्टरांसह नामांकित ॲडव्होकेट श्रद्धा कासुर्डे यांनी देखील या कार्यक्रमाला आपली हजेरी लावली. प्रकाश धुर्वे, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक.